अतिशय चांगल्या पद्धती जातीवंत गाय श्री अशोक सुभेदार पिसाळ यांची नविन खरेदी. अप्रतिम अशी देखणी काजळी खिलार. कुठली खिलार? हे कुठली खिलार? कपिला खिलार.
हा, आता बंद करून चालू कर.
अप्रतिम अशी देखणी आणि सुंदर.
तिला बाहेरच बांधावायचा होता उन्हाला.
जरा कुठे जाऊन नाही जमणार.
लवकरच आम्ही आता टॉपची पैदास करणार आहे, तुम्ही पाहालच. एक नामांकित अशी पैदास आम्ही तयार करणार आहे आता.
बर, ठीक आहे.
हा.
आणली कुठनं काय?
गाय आम्ही बावधन मधनच आणली जगतापांकडून.
बर, गायची कशा पद्धतीनं पारख केली?
आम्ही आता तसं बघितलं तर गायची पारख करताना काजळी खिलार म्हणलं एका वेळेस पाळून बघू. देशी देशी गाई पाळली आपण, सगळं पाळली. आता ह्या पद्धतीची गाय आपण कधी पाळली नव्हती, त्यामुळे असा विचार केला का चला आता ही कपिला खिलार मधली गाय आम्ही पाळावी म्हणून ही गाय आम्ही आणली.
बर.
गाईला असं करण बिरण हे बघू म्हणलं पैदास करून बघावे. आता शर्यत क्षेत्र बी आता जोमानं उभारते, त्यामुळे म्हणलं पैदास बिदास करून एखादा खोंड बिंड आपल्या घरचा पळला बेळला तेवढेच आमच्या अण्णांचं स्वप्न पूर्ण होईल. त्या दृष्टीने आम्ही गाय घेतली.
म्हणजे
त्याचबरोबर घरी बारकी मुलं असल्यामुळे त्यांना दूध देखील खायला होईल, त्या दृष्टीने देखील आम्ही ही गाय आणलेली आहे.
आता बावधनला तर बगाडाची पारंपरिक पद्धत आहे आणि तुम्ही तर पळाव क्षेत्रात शिरणार आहे. आता काय?
पळाव क्षेत्राचा प्रश्न नाही. जरी बगाडाला जरी शर्यतीला पळाला नाही तरी बगाडाला काय माणूस नाही म्हणते का, झोपू नका म्हणते का? आहे का नाही? ती बरोबरच आहे का नाही? त्या दृष्टीनं बगाडाच्या दृष्टीनं पण म्हणजे दोन्ही गोष्टी एकदा साध्य होत्या, ह्या दृष्टीने आम्ही ही गाय आणली बघ.
बर, आता गाईचं पारख करताना काय शिंग बघितलं, तोंड बघितलं, कान?
तिचं नाक बघा, शिंग बघा, सगळ्या दृष्टीने तिचा रंग काळा आहे. म्हणजे तिचं खोराला काळी, कानाला काळी, शिंगाला काळी, नागपुडीला काळी, डोळ्याला काळी. त्या दृष्टीने आम्ही त्यातली त्यात म्हणलं तर ही ह्याच्यातच मोडते. त्यात कुठली ती कपिला खिलार म्हणता येईल, कारण चौबाजून सगळं तिचं काळच दिसतंय.
बरं, आता आज काय तिनं लगेच आणली रात्री, कधी आणली? रात्री आणली. आज वळू कुठे नेलती?
गाय खरं आम्ही रात्री आणली. म्हणलं आता गाय हिटवर पण आलेली. म्हणलं आता न्याहावी वळूकडं, तर आम्ही शेंदूरजनला नेलतील एका वळूकडं, नामांकित वळूकडं. लवकरच तुम्हाला त्याची पैदास कळेल थोड्या दिवसात.
बर. जितेंद्र नवले, राहणार शेंदूरजणे. लय जणांना सांगितलं होतं आपल्याला की नैसर्गिक रेतनासाठी वळू आहे का सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यामध्ये, तर त्यांचा वळू अतिशय कॅटेगरीत आणि नामांकित जातीवंत असे दोन वळू आहेत. त्यातला तुम्हाला जो पसंत पडेल तो तुम्ही आपल्या गाईला दाखवू शकता. अशी काय एवढी.
तू सांग काय काशी.
ए बाबा, गप करायला.
नाही करणार, नाही करणार ते.
मला सांगायचं नाही आधी कोणाकडून घेतली, काय घेतली.
अरे, ती माणूस असतो लय या वाटल्या करते, ज्याने काय फटकावली होती काय काय.
नाही, तुम्हाला तर आमच्या इथं बांध बाबा गाई.
अरे हो. तशी नका, डायरेक्ट धरा आणि घाला.
अरे, आता मी इतकं गोंजारतोय.
तुझं काय लागा भाकरी डायरेक्ट हा. तू बी भाकरी लागा लय मोठी आणलीस. भाकरी अक्षी लय मोठी आणलीस.
धर.
येसन ओढून धरली आणि कशी खाईल ती.
कापुरी कापुरी.
तुम्ही लय हुशार दोघं पण.
वर बस की बाया.
दात पडल्यात बहुतेक गाईचं.
अरे धर की डायरेक्ट येसनीला, तू बी काय करतोय, तसं खाती होय.
तसं नाही ते आता नाही.
तिकडून बांधली काही कशी वरी.
हे धर इकडून सोड.
तसं नाही, तसं नाही, थांब आता भाकरी आणून दे जास्त उडू शकत वय म्हणते बघू थांब, दात बहुतेक पडले ते.
तुम्ही बघितलं नव्हते अगोदर काय ला काय सर्व अवघडच करून टाकलं.
हो. ते मागे.
हा का असं कर ना. आहेत की कुठं पाटले तर आहेत नाही हा.
का आताशी गाईनं दात लावलाय.
बघ मग. पाटलं.